सर्वांची लाडकी, सुरांची राणी अशी एक गायिका म्हणजेच kartiki gaikwad. सारेगमप लिटिल चॅम्पची विजेती kartiki gaikwad हिचा काल विवाह सोहळा पार पडला. रोनित_पिसे असं तिच्या पतीचं नाव. रोनित मेकॅनिकल इंजिनियर आहे. मोजके नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत लॉकडाऊनच्या काळामध्ये सव्वीस जुलैला त्यांचा साखरपुडा संपन्न झाला होता. या दोघांचं अरेंज मॅरेज आहे. काल या दोघांचा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्याला मनोरंजन सृष्टीमधील अनेक कलाकार उपस्थित होते. प्राजक्ता गायकवाड, आर्या आंबेकर, राहुल देशपांडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी कार्तिकी गजर कीर्तनाचा या कार्यक्रमाची निवेदिका म्हणून प्रेक्षकांसमोर आली होती.
लगी है तेरी आदतें मुझे जब से, है तेरे बिन पल भी बरस लगते। बुलावे तुझे यार आज मेरी गलियां बसाऊं तेरे। तू चाहे मेरे हक की जमीन रख ले, तू सांसों पे भी नाम तेरा लिख दे। मैं जीऊं जब जब तेरा दिल धड़के।